हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत पावसाळ्यामध्ये किचनमध्ये जी सर्वात जास्त समस्या आपल्याला दिसते ती म्हणजे चिलटं आणि माशा. यांवर आज आपण उपाय करणार आहोत, ज्यामुळे किचनमधले चिलटं आणि माशा ज्या आहेत त्या बऱ्यापैकी प्रमाणात कंट्रोलमध्ये येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माशा आणि चिलटांचं प्रमाण सगळ्यात जास्त किचनमध्ये असतं. पावसाळ्याच्या दिवसात ह्या जरा जास्तच प्रमाण आपल्याला वाढलेलं दिसतं. सगळ्यात आधी किचनमध्ये आपण जे काही आपलं ओला कचरा असतो तो आपल्याला सगळ्यात आधी उचलून एखाद्या डस्टबिनमध्ये किंवा कॅरी बॅगमध्ये भरून घ्यायचा आहे. सकाळी संध्याकाळी स्वयंपाकाच्या वेळेस आपण ओला कचरा पटकनी काम झाल्या झाल्या या पिशवीमध्ये टाकायचा आहे आणि ही पिशवी व्यवस्थित बंद करून आपल्याला बाहेर ठेवून द्यायची आहे, दाराच्या बाहेर ठेवून द्यायची आहे. त्यामुळे अजिबात चिलटं आणि माशा यावर भिरभिरत नाही. त्यामुळे ओला कचरा वेळेत आपण किचनमधनं बाहेर ठेवला म्हणजे माशा चिलटं होत नाहीत. तसंच बघा, कित्येक वेळेस किचनमध्ये माशा चिलटं होण्याचं प्रमाण हे देखील असतं. जेवण झाल्यानंतरची जी खरकटी भांडी असतात ती सिंकमध्ये आपण कित्येक वेळ अशीच पडू देतो. आपण ती कदाचित दुसऱ्या दिवशी पण धुतो. तोपर्यंत काय होतं की अन्नावर या खरकटे अन्न असणाऱ्या ताटांवर चिलटं आणि माशा ज्या आहेत त्या खूप जास्त प्रमाणात अट्रॅक्ट होतात आणि खूप प्रमाण यांचं वाढून जातं आणि किचनभर या माशा आणि चिलटं फिरत बसतात. त्या प्रकारे फक्त आपण भांडी विसळून जरी ठेवली, खरकटं काढून जरी ठेवून दिली तरी माशा आणि चिलटं कंट्रोलमध्ये राहतात. त्यानंतर आपला जो किचन सिंक, ओटा, गॅस आहे ते देखील साफ करणं तेवढंच गरजेचं आहे. दोन्ही वेळेसचा स्वयंपाक तसंच नाश्ता, चहा झाल्यानंतर आपलं जे ओटा, गॅस जो आहे तो पटकनी ओल्या कपड्याने का होईना पुसून घेतला पाहिजे. त्यावर नक्कीच स्वयंपाक बनवताना जे अन्न सांडलेलं असतं त्याचे डाग जे पडलेले असतात त्यांवर माशा खूप पटकनी अट्रॅक्ट होतात आणि त्याचप्रमाणे खूप ओलाव्यामुळे पण ज्या माशा आहेत त्या आपल्या किचनमध्ये खूप प्रमाणात वाढू लागतात. ओटा वगैरे साफ केल्यानंतर जे जे कपडा आहे आपण तो व्यवस्थित स्वच्छ धुतल्यानंतर तो तसाच ठेवून न देता आपल्याला हा वाळत ठेवायचा आहे. ओला कपडा जेवढा आपण जास्त वेळ किचनमध्ये ठेवू तेवढा त्याचा वास येईल आणि त्यावर माशा आणि जे चिलटं आहेत ते पण येऊन बसतील. आता ही तर झाली किचनमधील स्वच्छता. त्याचप्रमाणे काय होतंय की आपल्याकडे असणारी फळं आपण बाहेर ठेवतो आणि त्याला झाकण वगैरे न लावता आपण ठेवत असतो, तर त्यामुळे पण माशा चिलटं खूप प्रमाणात अट्रॅक्ट होतात. ही वेळच्या वेळी फ्रीजमध्ये ठेवून द्या किंवा मग व्यवस्थित याला झाकून ठेवून द्या, त्यामुळे यांवर चिलटं बसत नाहीत. आणि शक्यतो फळं अशी आणा की ती पटकनी संपतील, खूप जास्त प्रमाणात आणून ठेवू नका. जेवणानंतर जे काही अन्न उरलेलं असतं ते आपल्याला व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. व्यवस्थित ताटं त्यावर झाकून ठेवली म्हणजे त्यावर माशा आणि बाकीचे जे चिलटं आहेत ते फिरत नाही. तसंच आपण जे झाकण आपल्या ज्या पातेल्यांवर ठेवतो ते पातेलीची झाकणं जी आहे त्यावर जर खरकटं सांडलेलं असेल तर ते लगेच धुवून घ्या. व्यवस्थित ताटांना कोरडं करून पुन्हा हे झाकणं जी आहेत आपल्याला आपल्या अन्न असलेल्या पातेल्यांवर झाकून ठेवून द्यायची आहेत. तर एवढी जरी आपण आपल्या किचनमध्ये काळजी घेतली तर नक्कीच माशा चिलटं अशी होणार नाहीत किंवा मग झालेली असतील तर ती बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटद्वारा कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर असेच नवनवीन उपयुक्त व्हिडिओ इथून पुढेही येत राहणार आहे, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.